तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया हितगुज. आपले स्वागत आहे हितगुज पुस्तकांशी या तुमच्या वाहिनीवर. नमस्कार मंडळी, मागच्या व्हिडिओत आपण ब्रेन डम्पिंग शिकलो. पण मला एक सांगा, तुमच्या डोक्यात काही अशा ओळी आहेत का ज्या तुम्ही स्वतःला वर्षानुवर्ष सांगत आला आहात? माझं नशीबच खराब आहे, मी कधीच पैसे वाचवू शकत नाही, लोक नेहमी माझा फायदा घेतात, मी आळशी आहे. आपण सगळेच स्वतःला अशा कथा सांगत असतो. आपल्याला वाटतं की हेच आपलं सत्य आहे. पण काय होईल जर मी तुम्हाला सांगितलं की ही तुमची ओळख नाही, ही फक्त एक वाईट सवय आहे. आज आपण द आर्ट ऑफ लेटिंग गोच्या चौथ्या अध्यायातून शिकणार आहोत की आपल्याच डोक्याने तयार केलेल्या या खोट्या कथांना कसं let go करायचं. निगेटिव्ह सेल्फ स्क्रिप्ट म्हणजे काय? निगेटिव्ह सेल्फ स्क्रिप्ट म्हणजे अशी वाक्य जी आपण स्वतःबद्दल इतक्या वेळा बोलतो की ती आपली ओळख बनून जातात. मी रागीट आहे, मी लाजाळू आहे, मी चांगला वक्ता नाही. पुस्तकातील एक महत्त्वाचे वाक्य, जेव्हा तुम्ही म्हणता मी असाच आहे, तेव्हा तुम्ही स्वतःला भविष्यात बदलण्याचे सर्व दरवाजे बंद करून टाकता. याचा सखोल अर्थ, जेव्हा तुम्ही म्हणता मी रागीट आहे, तेव्हा तुम्ही तुमच्या मेंदूला सांगता की राग हा तुमचा स्वभाव आहे, तो बदलू शकत नाही. मग पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला राग येतो तेव्हा तुम्ही तो थांबवण्याचा प्रयत्नच करत नाही. तुम्ही म्हणता मी काय करू, मी आहेच असा. यालाच स्क्रिप्ट म्हणतात. तुम्ही नकळत त्या स्क्रिप्टप्रमाणे वागायला लागता आणि तीच स्क्रिप्ट परत परत खरी ठरवता. letting go म्हणजे ही स्क्रिप्ट ओळखणे आणि ती फाडून टाकणे. समस्येला स्वतःपासून वेगळं कसं करायचं? तर मग ही स्क्रिप्ट बदलायची कशी? इथे लेखक एक खूप सुंदर मानसशास्त्रीय टेक्निक सांगतात, ज्याला नॅरेटिव्ह थेरपी किंवा बाह्यीकरण म्हणतात. याचा सोपा अर्थ आहे, तुम्ही समस्या नाही, समस्या ही समस्या आहे. पुस्तकातील एक महत्त्वाचे वाक्य, मी अयशस्वी आहे असे म्हणण्याऐवजी माझ्या आयुष्यात अपयश नावाचा एक अनुभव आला आहे असे म्हणा. तुम्ही अपयश नाही, अपयश ही एक घटना आहे. याचा सखोल अर्थ आणि प्रॅक्टिकल स्टेप्स. चला, मी आळशी आहे या स्क्रिप्टचं उदाहरण घेऊ. स्टेप एक, समस्येला वेगळं नाव द्या. जुनी स्क्रिप्ट इंटरनल, मी खूप आळशी आहे. नवी स्क्रिप्ट एक्सटर्नल, हा आळस परत आला. बघा, मी आळशी आहे यात तुम्ही स्वतःला दोष देत आहात, पण आळस आला यात आळस ही एक वेगळी गोष्ट आहे जी तुमच्यावर हल्ला करतेय. तुम्ही स्वतः आळस नाही. स्टेप दोन, समस्येशी बोला. का तुम्ही आळसाला स्वतःपासून वेगळं केलं की तुम्ही त्याला प्रश्न विचारू शकता. स्वतःला विचारा, हा आळस मला काय करू सांगतोय? तो सांगतोय, झोपून राहा, काम करू नकोस. जेव्हा हा आळस जिंकतो तेव्हा माझ्या आयुष्यावर काय परिणाम होतो? माझी कामं पेंडिंग राहतात, मला टेन्शन येतं. स्टेप तीन, तुमची नवी कथा लिहा. आता तुमची खरी कथा शोधा. स्वतःला विचारा, असं कधी झालंय का की आळस आला पण मी त्याला हरवून माझं काम पूर्ण केलं? उत्तर हो, असंच येईल. उदाहरण, परीक्षेच्या आधी मी रात्रभर जागून अभ्यास केला होता किंवा मित्राला मदत करायला मी लगेच गेलो होतो. याचा अर्थ काय? याचा अर्थ मी आळशी आहे. ही स्क्रिप्ट खोटी आहे. तुमची खरी ओळख आळस नाही. letting go म्हणजे त्या खोट्या स्क्रिप्टला सोडून देणे जी तुम्ही इतकी वर्ष स्वतःला सांगत आला आहात.
उदाहरण दो, चिंता. जुनी स्क्रिप्ट,
मी एक ओव्हरथिंकर आहे, मी खूप चिंता करतो. नवी स्क्रिप्ट, ही चिंता, अँझायटी नावाची एक सवय आहे जी माझ्यावर हावी, डॉमिनेट व्हायचा प्रयत्न करते. पण मी वेगळा आहे आणि ही चिंता वेगळी आहे. मी तिला let go करू शकतो. सारांश. मंडळी, तुमची ओळख तुमच्या चुकांपेक्षा खूप मोठी आहे. एक, स्वतःला मी असाच आहे असं लेबल लावणं बंद करा. दुसरे, जेव्हा राग, आळस किंवा चिंता येईल तेव्हा त्याला स्वतःपासून वेगळं करा, त्याला एक नाव द्या. तीन, तुमची खरी कथा शोधा. तुम्ही त्या खोट्या स्क्रिप्टपेक्षा जास्त पॉवरफुल आहात. आजचा प्रश्न, मला कमेंटमध्ये सांगा, अशी कोणती एक निगेटिव्ह सेल्फ स्क्रिप्ट आहे जी तुम्ही आजपासून let go करणार आहात? उदाहरण, माझं इंग्रजी कच्चं आहे, माझं नशीब खराब आहे. पुढचा व्हिडिओ या सिरीजचा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा भाग असेल. राग आणि टॉक्सिक लोकांना कसं सोडून द्यायचं, माफ करणं का गरजेचं आहे. हा व्हिडिओ मिस करू नका. तोपर्यंत पाहत रहा.